Loknirbhid डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण संभाजी ब्रिगेड मुंबई प्रदेश अध्यक्ष सुहासजी राणे यांच्याशी मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करणार आहोत. राणेसाहेब, लोकनिर्भीडमध्ये आपलं स्वागत आहे. नवी मुंबईमध्ये जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन छेडलं, त्यानंतर सरकारने पहाटे पत्रकार परिषद घेऊन अध्यादेश अध्यादेश काढला की मराठा समाजाला सगळ्या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्या आहेत. याबद्दल संभाजी ब्रिगेडची नेमकी काय भूमिका आहे?
सर्वप्रथम माझे सन्मान्य मित्र ज्ञानदेव सुतार, लोकनिर्भीड या साप्ताहिकेचे स संपादक, या लोकनिर्भीड या साप्ताहिकाला अठरा वर्ष पूर्ण झाले आणि त्यानंतर त्यांनी लोकनिर्भीड हे डिजिटल चॅनल म्हणून त्यांनी ह्याच्यामध्ये पदार्पण केलं. मी सुद्धा पत्रकार असून मी पत्रकार या नात्याने आणि संभाजी ब्रिगेड मुंबईच्या वतीनं त्यांच्या या लोकनिर्भीड डिजिटल या वृत्तवाहिनीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच त्यांनी जो हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की मराठा आरक्षणाचा जो विषय आहे, नेमका या विषयाबद्दल झालेला जो काल परवाचा जो निर्णय आहे आणि त्याच्यानंतर जो झालेला जल्लोष आणि महाराष्ट्रभरचं जे चित्र आहे ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी विभागणी करावी लागणार आहे. जो समाज आहे, हा समाज जो मराठा समाज आहे हा आरक्षणाच्या मागणीसाठी जेवढा आतुर होता किंवा जेवढे त्यांनी लढाया लढल्या किंवा त्यांनी जे काय केलं त्याच्या पाठीमागे एक सर्वसामान्य मराठा, एक अभ्यासू मराठा, एक तज्ज्ञ मंडळी मराठा, ह्यांचे सगळ्यांचे विचार वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. मराठा आरक्षणाची जेव्हा ही मागणी सुरुवात झाली, ती मूळ मागणी जी आहे ती कुठेतरी पाठी राहिल्यासारखं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मग त्यातल्याच आमची संभाजी ब्रिगेडची जी मागणी होती, मराठा सेवा संघाची जी मागणी होती, म्हणजे मराठा सेवा संघाची स्थापनेपासूनची म्हणजे एकोणीसशे नव्वदपासूनची आणि संभाजी ब्रिगेडची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णवला झाली तेव्हापासूनची आमची अशी मागणी होती की मराठा समाजाला सरसकट ओबीसीमध्ये समावेश करून त्यांना टिकणारं पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण मिळालं पाहिजे, ही मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडची ही आमची मागणी होती. पण त्यावेळेला अनेक संघटना काम करत होत्या मराठा संघटना म्हणून, त्यांची काही वेगळी मागणी होती, त्यांचं काही परसेप्शन वेगळं होतं. मराठा समाजाच्या माग मागणी हे वेळोवेळी बदलत गेलेले आहेत. आम्ही हा तुम्ही सगळा मराठा आरक्षणाचा इतिहास नीट तुम्ही सर्व प्रसार माझ्या माध्यमातून तुम्ही जाणून घेतला तर तुम्हाला असं दिसेल की ह्या मागण्या वेळोवेळीला बदलत गेलेल्या आहे आणि त्याचं परिपाक असं झालं की मराठा समाजाची मूळ मागणी जी आहे ती पाठी राहिली आणि प्रत्येक सरकार, जे सरकार आत्ताचं आहे त्याच्या अगोदर जे जे सरकार आहे त्याच्या अगोदर जे सरकार होतं, या प्रत्येक सरकारानं मराठा समाजाची दिशाभूलच केलेली आहे. ज्या वेळेला दोन वेळेला आपल्याला सेपरेट आरक्षण दिलं आणि ते संभाजी ब्रिगेडनं सांगितलं होतं हे टिकणार नाही, तरी पण ते ज दिलं.
राणे राणे समितीने आरक्षण दिलेलं ते त्याच्याबद्दल बोलताय?
हो, राणे समितीने दिलं किंवा त्याच्यानंतर फडणवीस सरकारने जे दिलं, हे वेगळं आरक्षण हे टिकणार नाहीये. ही सर्वात पहिली भूमिका मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडने मागली मागणी केली. यावरती टिकणारं आरक्षण कसं असलं पाहिजे, प्राध्यापक शिवानंद भानुसे हे वेळोवेळी मांडतात, ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब हे वेळोवेळी त्यांनी मांडलेलं आहे. ह्या मागणीसाठी कोणीही विचार करत नाही. असा जो विचार जो मांडलेला आहे या विचारावरती कधीच चर्चा या महाराष्ट्रामध्ये कुठल्याच तज्ज्ञ मंडळींनी केली नाही किंवा सरकारनेही आमची मा बाजू नीट समजून घेतली नाही.
जरांगे पाटलांची भूमिका होती की मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं. ह्या ह्या यासाठी सरकारने अध्यादेश देखील काढला आहे. या यावरती काय बोलायचं आपल्याला?
हा अध्यादेश नसून ही नोटिफिकेशन आहे, ही अधिसूचना आहे. या अधिसूचनेमध्ये त्यांनी जी मागण्या मान्य केल्या होत मांडल्या होत्या त्या सर्व मागण्या मान्य झाल्या. त्या मा मागण्या काय होत्या त्या नीट तपासून घेतल्या पाहिजे. त्यांनी सगळे सोयरेंचा विषय लावून धरलेला आहे. सगळे सोयरेचा विषय हा नंतर येऊन अडचणीचा होणार आहे हे तज्ज्ञांनी ह्याच्या अगोदर
सगळे सोयरे म्हणजे पितृसत्ताक या पद्धतीचा त्यात उल्लेख आहे त्या जी आरमध्ये, अध्यादेशमध्ये.
हो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पितृसत्ताक म्हणून त्यांनी मागणी केलेली आहे. पण मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड ही मातृसत्ताकला मानणारी वैचारिक संघटना आहे, म्हणून मातृसत्ताक काय आहे आणि पितृसत्ताक काय आहे याचाच गोंधळ त्यांनी तिथे थेट घातलेला आहे. म्हणून ह्याचं स्पष्टीकरण झालं पाहिजे, सगळे सोयरे म्हणजे नेमके काय. दुसरी गोष्ट, त्यांनी आंदोलकांवरती झालेले जे गंभीर गुन्हे आहेत ते मागे घेतले पाहिजे. तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झालेले आहेत. असा कुठला पोलीस कायदा त्या महाराष्ट्र सरकारने वेगळा तयार केलेला आहे की ते सरसकट सगळे गुन्हे माफ होतील?
आता फडणवीस, गृहमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे की जे गंभीर गुन्हे आहेत ते गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत.
हीच तर मी म्हणतो ना फसवणूक आहे. एखा एखाद वेळेला तुम्हाला अधिसूचनेच्या माध्यमातून तुम्हाला गाजर दिलेला आहे, दुसरीकडे फडणवीस साहेब म्हणतात की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावू देणार नाही, दुसरीकडे ते ह्या केसेस आम्ही मागे घेणार नाही असं स्पष्ट सांगतायत. फडणवीस साहेब हे आर एस एसचे चलाक असे कार्यकर्ते आहेत, त्याच्यावरती महाराष्ट्रांनी कधीच विश्वास ठेवू नये. ह्या सरकारमधले जे दोन मराठे आहेत या दोन मराठ्यांचं खच्चीकरण कसं करायचं आहे हे आर एस एस माइंडेड असलेले फडणवीस साहेबांनी बरोबर त्यांना टप्प्यात अड अडकवलेलं आहे, त्यांच्या ट्रॅपमध्ये अडकवलेलं आहे. ह्याचं मराठा आरक्षणाचं फक्त आणि फक्त आता राजकारण चालू आहे. ह्या राजकारणाचा फायदा भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला कसा फायदा होईल, मतांचं ध्रुवीकरण कसं येईल. मराठा सेवा संघाची कधीच भूमिका अशी नव्हती की मराठा आणि कुणबी हा वेगवेगळा गट पडला पाहिजे, मराठा आणि ओबीसी हा वेगवेगळा पडला पाहिजे. आम्हाला ओबीसीमध्ये समावेश करून घ्या, म्हणजे आम्ही ओबीसी आमचं ओबीसीकरण करा, जेणेकरून ओबीसींची ताकद वाढेल. ओबीसींची ताकद वाढली की आपण हे इथलं आरक्षण हे वाढवून मागण्याची आपण मागणी करू. त्याचसोबत जातीनिहाय जनगणना करा. अजूनपर्यंत सरकार जातीनिहाय जनगणना करत नाहीये. याचाच अर्थ असा आहे की जातीनिहाय जनगणना झाली तर नेमकं ओबीसीमधलं आरक्षण किती टक्के कोणाला मिळालं, त्याचा लाभ कोणाला कसाला कसा मिळाला हे येईल. त्याच्यामध्ये वाढीव आरक्षण कोणी खाल्लं, आरक्षणाचा नेमका मोबदला कोणाला मिळाला आणि गैरफायदा कोणी घेतला आणि त्याच्यामध्ये नुकसान कोणाचं झालं, हे ओबीसींच्या जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून खुलं होईल. म्हणून जातनिहाय जनगणनेला सरकार कधीच प्रायोरिटीवरती घेत नाही. ते भडकवण्यासाठी मराठा समाजाचं वेगवेगळ्या माध्यमातून आरक्षणाच्या लढ्याला ते फूस घालतंय, त्यांना खत पाणी घालतंय आणि डायव्हर्ट करण्याचा विषय डायव्हर्ट करण्याचा हा विषय केलेला आहे. मराठा आरक्षण हे सहज मिळू शकत नाही, त्याच्यासाठी खूप संघर्ष करावा लागणार आहे, लढाई लढाई लढावी लागणार आहे. ती रस्त्यावरची पण लढाई लढावी लागणार आहे, संविधानिक लढाई पण लढावी लागणार आहे आणि केंद्रापासून ती मंजूर झाली पाहिजे.
आता आपण म बोललात की मराठ्यांचं सरसकट ओबीसीकरण झालं की मोठा संघर्ष उभा करता येईल, तो संघर्ष कसा निर्माण कसा उभा करायचा?
पूर्ण <clears throat> भारतामध्ये तीन हजारच्या पेक्षा जास्त ओबीसी समाजच्या वेगवेगळ्या जाती वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत. इथे आम्हाला मराठा कुणबी जो आहे तिथे साऊथमध्ये रेड्डी, राव, गुर्जर, पाटीदार अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, गुजरातमध्ये पटेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने तो तिकडे आहे.
गुजरात गुजरातमध्ये पटेल.
म्हणून राष्ट्रीय लेवलला ओबीसींची संख्या खूप मोठी आहे, बावन्न टक्के आहे. सगळेजण सर्वसामान्य बावन्न टक्के म्हणतात, पण राष्ट्रीय जनगणना जेव्हा होईल किंवा राष्ट्रीय जनगणनेसोबत जातनिहाय जनगणना होईल त्यावेळेला त्या त्या राज्यामधला ओबीसी किती टक्का आहे, त्याच्यामध्ये मराठा किती आहे, गुर्जर किती आहे, हे सगळं स्पष्ट होईल ना. जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही, इम्पिरियल डाटा येत नाही आणि त्या डाटाच्या नुसार राज्य मागासवर्ग आयोग किंवा केंद्र मागासवर्ग आयोग त्या त्या राज्यातल्या त्या त्या मागासवर्ग जातीयांना समाविष्ट करत नाही तोपर्यंत हा आरक्षणाचा तिढा काही सुटणार नाहीये.
म्हणजे आता जरांगे पाटील यांना जो सरकारने अध्यादेश दिलाय हा फतवा म्हणायचा का फसवा म्हणायचा?
हा अध्यादेश मला वाटतं की बिलकुल फसवा आहे, नाहीतर ते त्यांनी अशी घोषणा केली नसती की ह्याची इम्प्लिमेंट झालं नाही तर मी भविष्यामध्ये उपोषणाला बसेन. आणि तेच झालं. आजच बातमी आली की दहा तारखेपासून जरांगे पाटील साहेब हे उपोषणाला बसणार आहे. हे त्यावेळेला त्यांनी का समजून घेतलं नाही? तो अध्यासूचनावरती त्यांनी मा, मा, मांडलीच नाही पाहिजे होती की तुम्ही वटहुकूम काढा. वटहुकूम हा डायरेक्ट कायद्यामध्ये रूपांतर होतं. जर त्यांनी वटहुकुमावरती हे आंदोलन थांबवलं असतं तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फायदा झाला असता. आज कुठलाच कायदा झालेला नाही. अधिसूचनेला चॅलेंज होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत आणि ओबीसी समाजाचे नेते, ओबीसी समाजाचे कार्यकर्ते हे त्या हरकती नोंदवणार आहेत. इथे स्पष्ट स्पष्टपणे या सरकारने ओबीसी प्लस मराठा हा कुठेतरी गावगाड्यामध्ये एकत्र व्यवहार करायचा, त्यांच्यामध्ये रोटी व्यवहार हे सुद्धा झालेले आहेत, बेटी व्यवहार सुद्धा झालेले आहेत. असा हा एकत्रित राहणारा राहणारा गावगाड्यातला जो ओबीसी मराठा समाज आहे त्याला फोडण्याचं काम, त्यांचं ध्रुवीकरणाचं काम हे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या महाराष्ट्रामधल्या भाजपला सर्वात जास्त जागा कशा निवडून देता येईल त्याचं हे प्लॅनिंग केलेलं आहे. एका ठिकाणी भाजप ओबीसी सेलच्या माध्यमातून मराठ्यांच्या विरोधामध्ये परसेप्शन मांडण्यासाठी सक्सेसफुल झालेलं आहे. दुसरीकडे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एवढं मीडियामधून हाईप दिलं, एवढं त्यांना पाठीमागे रसद पुरवली असेल किंवा काय केलं असेल, कुठल्या पद्धतीनं हे आर हे जे आंदोलन आहे हे पेटवण्यात आलं आणि सर्वसामान्य माणसाला पूर्ण महाराष्ट्रभर हिरो बनवण्यात आलं, ह्याच्या पाठीमागे कुठे ना कुठेतरी मतांचं ध्रुवीकरण करायचं होतं हे सिद्ध होतंय.
जरांगे पाटलांना फसवलं
असं वाटतंय की जरांगे साहेबांची फसवणूक झाली आहे, पण मला जरांगे पाटलांवरती
म्हणजे आंदोलन थांबायला नाही पाहिजे होतं, मुंबईपर्यंत यायला पाहिजे होतं.
हे आंदोलन अजून, हे बघा, मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन हे कधी थांबेल ह्याची काही सांगता येत नाही. आंदोलनाच्या वेगवेगळ्या माध्यमातून टप्प्यातून हे आंदोलन होत असतं. आज तुमची एक मागणी पूर्ण झाली, उद्या तुम्हाला ती मागणी पूर्ण करून घेण्यासाठी वेगळं आंदोलन तयार करावं लागेल. आपली मागणीच पाठी राहिलेली आहे ना.
संभाजी ब्रिगेडने पाठिंबा दिला होता. संभाजी ब्रिगेडकडे वैचारिक फळी आहे, ती कुठेतरी जरांगेंना सल्ला देण्यामध्ये सल्ला देण्यामध्ये कमी पडली.
तसं म्हणता येणार नाही की प्रत्येक वेळेला कालपर्यंत जे आपण मोर्चे बघितले, मराठा क्रांती मोर्चा अठ्ठावन्न मोर्चे झाले, या अठ्ठावन्न मोर्चामध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं तेवढंच योगदान होतं, पण आम्ही समाज म्हणून जात होतो. आम्ही कधीच संभाजी ब्रिगेडनं म्हणा किंवा मराठा सेवा संघानं म्हणा कधीच मराठा आरक्षणाचं आम्ही भांडवल केलं नाही, स्वतःला प्रोजेक्शन करण्यासाठी आम्ही कधीच त्याचा वापर केला नाही. आमचं प्रामाणिक मत असं होतं की मराठा समाजाचं ओबीसीकरण झालं पाहिजे, मराठा समाजाचं ओबीसीमध्ये समावेश करून त्यांना पन्नास टक्केच्या आतलं टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ते अजून मिळालं नाही. ह्याच्यासाठी लढाई निरंतर चालू राहणार आहे. आणि ज्या ज्या वेळेला मराठा समाजासाठी कोण एक नेतृत्व तयार होत असं त्याच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्याचं हे आद्य कर्तव्य आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहिलो होतो.
सरकार एकीकडे सांगते ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल असा अध्यादेश आहे. सरकार वारंवार ते भूमिका मांडत आहे. मग पन्नास टक्केच्या आतमध्ये टिकणारा आरक्षण मराठा समाजाला मिळणार कसं?
सरकार जे म्हणतंय की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता असं होऊ शकत नाही. कुठे ना कुठेतरी कुठं ना कुठल्या तरी आरक्षणाला सेटबॅक लागणारच आहे. तो लागू नये जर असं तुम्हाला वाटत असेल, ओबीसींना सेटबॅक लागणार नाही.
ओबीसीचा सेटबॅक लागेल,
कसं होतंय बघा, ह्याच्यामध्ये आज ओबीसींच्या महाराष्ट्रामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी का आसपासाच्या काय हे आहेत, मला निश्चित आकडा सांगता येत नाही, असे काहीतरी आकडा आहे.
तीनशे एकोणसत्तर हजार काहीतरी आसपास आहे.
त्या तीनशे एकोणसत्तर म्हणा किंवा तीनशे चौऱ्याऐंशी म्हणा किंवा काय जो आकडा असेल त्या आकड्यामध्ये ओबीसी समाजातल्या किती समाज बांधवांना कुठल्या जातीला किती आरक्षणाचा लाभ झाला हे आता आपल्याकडे आकडेवारी आहे का? ढोबळ मनाने मांडलं गेलं तर माळी, धनगर, वंजारी ह्या ज्या काही जातीसमोर येतात त्या जातीतल्या लोकांनी सर्वात जास्त ओबीसीच्या आरक्षणासाठी आरक्षणाचा लाभ मिळालेला असं वाटलेलं आहे. मग कुंभार कुठे आहे?
म्हणजे त्या समाजाचे आमदार दिसतात म्हणून तो समाज प्रगत असा वाटतोय, मग इतर समाजाचे लोकप्रतिनिधी दिसत नाही यासाठी याबद्दल बोलताय?
नाही नाही लोक लोकप्रतिनिधी म्हणून मी म्हणत नाहीये, असं मराठा समाजावरती पण आरोप केला जातो की तुमचे एवढे आमदार आहेत, एवढे खासदार आहेत, एवढे नगरसेवक आहेत, मग तुमचा समाज मागास कसा? तसं म्हणत नाहीये. राजकीय राजकीय दृष्ट्या ह्याला बघितलं नाही.
म्हणजे इतर ओबीसीतल्या इतर समाजाचे नेतृत्व कुठे दिसत नाही याबद्दल बोलताय?
हो, ओबीसींचं एकत्र प्रतिनिधित्व दिसत नाही. नेतृत्व भरपूर आहे पण प्रतिनिधित्व, आरक्षण हे प्रतिनिधित्वाचं काम करतं, ते गरिबी हटावचं काम करत नाही.
जरांगे पाटील प्रत्येक भाषणात तरी म्हणतात की हा माझ्या गरीब लेकराचं भलं होईल. या संदर्भात गरिबी हटाव कार्यक्रम आहे हा,
नाही नाही गरिबी हटाव कार्यक्रम नाही, तो त्यांचा तसा उल्लेख नस करणं किंवा आपण तसा समज काढणं चुकीचं आहे. गरीब मुलां तर गरीब मुलांसाठी म्हणजे आजचा मागास मुलांसाठी, मराठा समाजाच्या मागास मुलांसाठी, मागास असल्यामुळेच ते गरीब गरिबीमध्ये ढकलले गेलेले आहेत असा त्याचा अर्थ आपण काढावा.
त्याच्याच भाषणातून येते वारंवार.
कारण की जो समाज आहे आता मागास आणि गरीब हा कुठलाही समाज होऊ शकतो. उद्या त्याची नोकरी गेली, उद्या त्याचे पिढ्यानपिढ्याची असली प्रॉपर्टी निघून गेली तर तो गरीबच झाला ना. उग मागास मागास का झालाय तो? शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासले पण आहे का हे सिद्ध करण्यासाठी आता त्यांनी जी सर्वे चालू केलेला आहे. हा एका आठवड्यात हा सर्वे पूर्ण होईल का ह्याच्यावरती लोकांच्या शंका आहेत. तुम्ही कसा रँडमली सर्वे करताय, त्याच्यातून हे सगळं पूर्ण होईल का? म्हणून जातनिहाय जनगणना ही खूप महत्त्वाची आहे.
म्हणजे आता जे जरांगे पाटलांना जे आरक्षण दिलं गेलं किंवा त्यांच्या मागण्या मान्य केल्या गेल्या, हा जो फतवा काढला गेला, तो आपण त्याला फतवा म्हणताय, हा फतवा काढला गेला, हा रँडमली फतवा होता?
नाही, असं बघायला गेलं तर मला असं वाटतं की जो जी जी अधिसूचना काढलेली आहे या अधिसूचनेमधलं नीट त्यांनी वाचलं आहे का, त्यांच्याबरोबर टेक्निकल टीम होती म्हणतात, ते टेक्निकल टीम बरोबर त्यांची चर्चा झाली असेल आणि त्यांनी चर्चा चर्चेअंतीच ते त्यांनी मान्य केलं असेल. फक्त त्याला चॅलेंज होऊ शकतं हे तितकं मात्र खरं आहे.
सरकारने जो मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे पाटील यांना का दिलेला अध्यादेश याला चॅलेंज होऊ शकतं असं मत संभाजी ब्रिगेडचे मुंबई प्रदेशाध्यक्ष सुहास राणे यांनी व्यक्त केलं आहे. लोकनिर्भीडसाठी ज्ञानदेव सुतारसह महेंद्र माने.